कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांच्या पाठपुराव्यातून कोपरगाव बस आगाराला नवीन पाच बस मिळाल्या आहेत कोपरगाव बसस्थानकाच्या आवारात ठिकाणी कॉक्रिटीकरण उखडलं जाऊन त्यामुळे प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे प्रवाशांची ही अडचण दूर करण्यासाठी कोपरगावच्या बसस्थानकाच्या आगारात नव्यानं सिमेंट कॉक्रिटीकरण करण्यासाठी निधी मिळावा यासाठी प्रस्ताव दाखल केला आहे लवकरात लवकर निधी मिळावा यासाठी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा सुरू असून निधी उपलब्ध होतात संपूर्ण करन बस स्थानकात नव्यानं सिमेंट कॉन्क्रीटीकरण करण्यात माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली काळे यांच्या पाठपुराव्यातून कोपरगाव बस सागराला मिळालेल्या नवीन पाच बसचे आमदार यांच्या हस्ते विधिवत पूजन करून प्रवाशांच्या सेवेत लोकार्पण करण्यात आले या कोपरगाव स्थानकालगत सुरू असलेल्या व्यापारी संकुल आणि बस चार्जिंग स्टेशनच्या कामाची त्यांनी पाहणी करून लवकरात लवकर काम पूर्ण करावे अशा सूचना दिल्या कोपरगाव आगाराला पुन्हा नवीन पाच बस दिल्याबद्दल काळे यांनी राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री परिवहन मंत्री यांचे जनतेच्या वतीनं आणि प्रवाशांच्या वतीनं आभार मानले आज या ठिकाणी परिवहन खात्याच्या माध्यमातून अजून म्हणजे पहिले पाच आणि आता पाच अशा दहा बस आपल्याला नवीन कोपरगाव बस डेपोला मिळालेले तरी अडचण आहे काही अंश या निमित्ताने कमी होणार बऱ्याच बसेस जुन्या झालेल्या आहेत आणि म्हणून आपण दिवाळीच्या अगोदर मागणी केलेली होती आणि दिवाळी नंतर टप्प्याटप्प्याने या बसेस येणार होत्या तर पहिला टप्पा पाचचा आणि आता हा पाचचा दुसरा टप्पा आणि काही इलेक्ट्रॉनिक बसेस आपण जे बॅटरीवर चालणारे बसेस म्हणतो त्याच्या पण काही आपल्याला बसेस मिळणार आहे चार्जिंग स्टेशनचं काम लवकरात लवकर होणं गरजेचं आहे जेणेकरून इलेक्ट्रिक बसेसचे चार्जिंग रात्रभर त्या ठिकाणी होऊ शकेल आणि दिवसा ते वापरून आपल्या डेपोचा काही डिझेलचाही खर्च त्याच्यामध्ये कमी होईल आणि आपल्या लोकांना चांगली इलेक्ट्रॉनिक बसही त्या ठिकाणी वापरता दादा बस स्थानक आहे त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे ठिकाणी खड्डे पडले ठिकाणी पाणी साचले ते बस डेपोच सॉरी बस स्टँडचं जे काही परिसर आहे त्याचं कॉन्क्रिटीकरण तुम्ही म्हणता तसं फुटलेलं आहे खड्डे पडलेले त्याची आपण कॉन्क्रिटीकरण पुन्हा करण्याचं पत्र दिलेलं आहे त्याचं जसं काही निधी उपलब्ध होईल त्या प्रोसेस मध्ये आपण आहोत ते निधी उपलब्ध झाल्यानंतर त्याचं पण काम आपल्याला पुन्हा एकदा करायचं आहे आणि चांगल्या क्वालिटीचं झालं पाहिजे याच्यासाठी आपण लक्ष देऊन ते कम करून घेऊ आणि कंपाऊंडचंही कामाचा प्रस्ताव आपण दिलेला आहे ते कंपाऊंडची हाईट आता कमी पडणार आहे कारण जे काही आता इथं कॉन्क्रिटीकरण होतंय त्याचा टॉप आणि कंपाऊंडचा टॉप त्याच्यामध्ये फार काही अंतर राहणार नाही किंवा काही ठिकाणी कंपाऊंडच्या वरती तो टॉप जाणार आहे म्हणून कंपाऊंडही पुन्हा एकदा करावा लागणार काल काही तरुणांच्या आंदोलन करण्यात आहे आंदोलन करण्याचा प्रत्येकाचा अधिकार होत ते केलं आंदोलन नगरपालिकेच्या माध्यमातून ते करून घेऊ नगरपालिकेने नगर त्यावेळेस मागच्या काळात तिथं काम रिपेअर केलेलं होतं खराब झालं ते पुन्हा करता येईल त्याच्यामध्ये काही नाही प्रसंगी आगार प्रमुख अमोल बनकर ज्येष्ठ नेते पद्माकांत कुदळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक पदाधिकारी उपस्थित होते होत मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव